रेणापूर ते लातूर महामार्गावरील भगतसिंग अकॅडमीचे मालक श्री राजू सर यांचे कौतुक करावे तेवढे कमीच, कारण दसऱ्याच्या काळामध्ये संपूर्ण 10 दिवस ते सेवा करतात. हे बघा, राजू सर स्वतः उभे असतात आणि त्यांच्या विद्यार्थिनी त्यांना वेगवेगळ्या कामामध्ये मदत करतात आणि त्यामुळं ते भाविकांची सेवा करण्यास मदत होते. रोडवरून जाणाऱ्या प्रत्येक भाविकांना ते अगदी आग्रहाने बोलवतात. त्यांना नाश्ता, चहा, पाणी, फराळ देऊन त्यांची निस्वार्थपणे सेवा करतात. या माध्यमातून सर नुसतं ट्रेनिंगच देत नाहीत, तर संस्काराचा मोठा धडा या चिमुकल्या विद्यार्थिनींना देत असतात. या चिमुकल्या विद्यार्थिनी काही ना काही स्वप्न घेऊन या भगतसिंग अकॅडमीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना परमेश्वर यश देवो अशी आपण सर्वजण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया, त्यांना आशीर्वाद देऊया. राजू सर, ट्रेनिंगबरोबरच चांगले संस्कार देऊन आपण राष्ट्रास हिरे देणार आहात. या कार्याबद्दल सुद्धा आपले कौतुक करावे तेवढे कमीच आणि आमच्या गुड मॉर्निंग ग्रुपतर्फे आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.